धावसंख्या पोहोचते ती 78.
डॉक्टर शिरीष कदम आणि मी गेली 35 वर्ष malvan क्रिकेटशी संबंधित आहे. मी मागी गणेश संघ जे टेनिसचा संघ होता आणि प्लेबॉयज या दोन्ही संघांकडून मी खेळलेलो आहे क्रिकेट. आणि 1989पासून मी mumbai ला असतो. मी स्वतः डॉक्टर आहे, MD आहे रेडिओलॉजीमध्ये, CT scan आणि MRI तज्ज्ञ. आणि malvan क्रिकेटबद्दल मला खूप आत्मीयता आहे आणि त्या दृष्टीने मी वेळात वेळ काढून नेहमी कुठे स्पर्धा असतील malvan बोर्डिंग ग्राउंडवर तर नेहमी हजर असतो.
धावसंख्या पोहोचते ती 79, 69,
आणि या इथल्या गुणवत्तेला वाव मिळाला पाहिजे अशी माझी नेहमी इच्छा असते.
79.
malvan क्रिकेटच्या दृष्टीने विशेषतः लेदर बॉलमध्ये कसं आहे, सध्या रणजी ट्रॉफीला पण कमीत कमी तुम्हाला 20 मॅचेस खेळला की 1.5 लाख रुपये पेमेंट मिळतं. आणि जर 20च्या आत मॅचेस असेल तर प्रत्येक ज्युनियर खेळाडूला आता 50,000 रुपये पर मॅच मिळतात. म्हणजे सौरव गांगुली जेव्हा अध्यक्ष झाले त्यावेळी त्यांनी हे सगळे अमेंडमेंट केलेले आहेत.
2 धावा पूर्ण.
त्यामुळे आता क्रिकेटमध्ये पैसा आलेला आहे. म्हणजे रणजी ट्रॉफी खेळलात तरी तुम्हाला खूप म्हणजे तुमचं जे जीवन आहे, जे काही लाईफ आहे ते तसं फुकट जात नाही, कारण जुन्या खेळाडूंना खूप कमी पैसे मिळतात.
78, 7 बाद 78.
आता क्रिकेटमध्ये पैसा खूप आलेला आहे, विशेषतः लेदर बॉल क्रिकेटमध्ये. त्यामुळे आपण आपला फोकस जो आहे तो आता लेदर बॉलकडे वळवला पाहिजे.
40 धावांची गरज, विजयासाठी 40 धावांची गरज.
कारण हे जे खेळलो आपण टेनिस बॉल क्रिकेट, त्याच्यामध्ये तेवढा पैसा नाही आहे. आणि जर भविष्याच्या दृष्टीने तुम्हाला नोकरी वगैरे पाहिजे असेल किंवा अजून काही वरच्या लेवलचा क्रिकेटमधून पैसा कमवायचा असेल तर लेदर बॉल क्रिकेटकडे वळवायला पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही ही स्पर्धा भरवलेली आहे. आणि malvanच्या अनेक उदयोन्मुख क्रिकेटपटूंनी थोडंसं टेनिसवर कमी कॉन्सन्ट्रेट करून लेदर बॉलवर या जे ग्राउंड आहे जयंत गवंडेने उपस्थित करून दिलं, तुम्हाला दिलेलं, त्या ग्राउंडवरती प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे.
आणि या ठिकाणी फलंदाज बाद. 8 बाद 78.
आणि प्रॅक्टिसनंतरच तुम्ही लेदर बॉलमध्ये वरची उंची गाठू शकाल. पहिला लेदर बॉल ॲक्च्युली काय आहे, लेदर बॉल हा थोडा कॉस्टली गेम आहे.
72 धावा झालेल्या आहेत, 6 बाद 72.
त्याच्यामध्ये साहित्य आणि पिच प्रिपरेशन वगैरे सगळं लागतं.
आणि या ठिकाणी
त्यामुळे kokanचा तेवढा काय आर्थिक कायापालट झालेला नव्हता.
फलंदाज बाद, यष्टीचीत झालेले आहे, सॉरी LBW पायचीत झालेले आहेत.
त्यामुळे बऱ्याचशा वेळी टेनिसच चालायचं. आणि आता पर्यटनाच्या माध्यमातून वगैरे kokanचा आर्थिक विकास होतो आहे, त्या दृष्टीने बघायला पाहिजे आपल्याला की पैसा येईल क्रिकेटमध्ये, चांगले पिचेस तयार होतील आणि त्यात अजून चांगले खेळाडू तयार होतील आणि रणजी ट्रॉफी नॅशनल लेवलपर्यंत आपले इथले खेळाडू जातील. कारण kokanमध्ये खूप टॅलेंट आहे.
मी या ठिकाणी उपस्थित सर्व डॉक्टरांना विनंती करतो की व्यासपीठावर आपलं सर्व स्वागत करीत आहोत, श्रद्धेसुमनाने स्वागत करीत आहोत.
बरेचसे मांजरेकर, संजय मांजरेकर, गावस्कर, वेंगसरकर, पांडुरंग साळगावकर सारखे अनेक दिग्गज खेळाडू इथून निर्माण झालेले. ते मूळचे kokanचेच आहेत, फक्त ते mumbai ला असल्यामुळे त्यांना तिकडे चान्स मिळाला, संधी मिळाली.
व्यासपीठावर यायचं आहे, सर्व डॉक्टरांना विनंती आहे. त्यांची लीग स्पर्धा या ठिकाणी झालेली आहे, उद्या त्यांची फायनल आहे.
आणि आपले जे क्रिकेटपटू आहेत हे इथे अप्रोच नसल्यामुळे शहराचा किंवा TV माध्यमं, इलेक्ट्रॉनिक माध्यमं नसल्यामुळे यांची कामगिरी तिथपर्यंत पोचत नाही.
फायनल. Siddhesh Sakpal आणि आपले सहकारी मित्र सर्व डॉक्टरांना व्यासपीठावर बोलवा.
पण गुणवत्ता बघायला गेलात तर mumbai मध्ये जी गुणवत्ता आहे ती मुळात kokanमधूनच आलेली आहे.
राहुल वजे सर, आपले सर्व मित्रमंडळ.
ग्राउंड हे मैदान मला वाटतं Sindhudurg आणि रत्नागिरीमध्ये सर्वात सुंदर मैदान आहे आणि त्याचा फायदा malvanच्या खेळाडूंनी उचलला पाहिजे.
अजय फायनल
विशेषतः लेदर खेळणाऱ्या मुलांनी इथे मुळात काय असतं, कित्येक वर्ष भारताची फिल्डिंग चांगली नव्हती म्हणून भारत मागे पडायचा, कारण ग्राउंड्स चांगली नव्हती, डाईव्ह मारायला यायचं नाही, खड्डे असायचे. तुम्ही mumbai मध्ये गेलात आझाद मैदान, शिवाजी पार्क, तर खड्डे दगड वगैरे मिळतात, तेवढे प्लेन ग्राउंड्स नाही आहे, त्यामुळे डाईव्ह मारायला थोडे घाबरायचे. आता इथे कसं आहे, बोर्डिंग ग्राउंडसारखं एकदम आउटफील्ड चांगलं असलेलं ग्राउंड आहे. त्यामुळे मुळात जे उदयोन्मुख क्रिकेटपटू आहेत, विशेषतः 14 वर्षाखालील, 17 वर्षाखालील, त्यांना फिल्डिंग जी सुधारायची आहे त्याचा स्कोप या ग्राउंडवर खूप आहे आणि Sindhudurg जिल्ह्यातलं हे सर्वात सुंदर ग्राउंड आहे. त्यामुळे malvanला जिंकायला जर तिन्ही क्षेत्रात काम करायचं असेल तर फिल्डिंग पण महत्त्वाचं आहे, नुसती बॅटिंग बॉलिंग पण उपयोगाची नाही आहे.
सुंदर असा कव्हरच्या दिशेने मारलेला चेंडू, कव्हरच्या
तर त्या दृष्टीने हे ग्राउंड फार महत्त्वाचं आहे.
चेंडू होते सीमापार.